रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई. प्रभू श्रीरामांच्या विचारांचा हा वारसा आहे की आम्ही दिलेलं वचन कधीच मोडत नाही. आम्हाला प्रभू श्रीरामांसारखी दिलेली वचनं पाळणारी गॅरंटी हवी. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, ही शपथ घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेला दिलेलं वचन पूर्ण केलं. आम्हाला आमच्या राजांनी दिलेली रयतेच्या कल्याणाची गॅरंटी हवी. इंग्रजांच्या जुलमी जोखडातून भारत मातेला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक दिलेल्या वचनाला जागले आणि स्वातंत्र्याची पहाट उगवली. आम्हाला स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या स्वातंत्र्याची गॅरंटी हवी. हीच गॅरंटी महाराष्ट्राला, देशाला दिसली ती पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे या एका सक्षम नेतृत्वामध्ये. महाराष्ट्राच्या जनतेला दिलेलं प्रत्येक वचन त्यांनी स्वतःचं कर्तव्य म्हणून पूर्ण केलं आणि कुटुंब प्रमुखाची जबाबदारी त्यांनी पूर्ण केली. कोरोनाच्या महाभयंकर काळात माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी भीष्म प्रतिज्ञा करत उद्धव साहेबांनी जगासमोर आदर्श ठेवला तो महाराष्ट्राच्या यशस्वी पॅटर्नचा. माझं कुटुंब माझी जबाबदारी ही फक्त गॅरंटी नव्हती, तर महाराष्ट्राला तारणारी त्यात शाश्वती होती. बळीराजा संकटात असताना, महाराष्ट्रभर दुष्काळ थैमान घालत असताना पुन्हा एकदा धावून आली ठाकरे गॅरंटी. सरसकट 2 लाखाची कर्जमाफी करून जगाच्या पोशिंद्याला धीर देणारी. मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून सुटका देण्यासाठी कोस्टल रोडचं स्वप्न उद्धव साहेबांनी पाहिलं आणि मुंबईकरांना दिलेलं वचनही त्यांनी पूर्ण करून दाखवलं. कोकण किनारपट्टीवर ज्यावेळी तौक्ते, निसर्ग, चक्रीवादळ हैदोस घालत होतं, त्यावेळी त्यांच्या मदतीसाठी मविआ सरकार धावलं. ह्यावेळी केंद्र सरकारने हात झटकल्यावर उद्धव साहेबांची गॅरंटीच कोकणवासियांना तारणहार ठरली. फरक स्पष्ट आहे. गॅरंटी ही जनतेला धीर देणारी हवी, देशाचा विकास साधणारी हवी, तिच्यात विश्वासार्हता हवी. आता भाजपने जुमल्यांचं नाव बदलून जरी गॅरंटी ठेवलं असलं तरी जनता आता फसणार नाही.